सम्राटनगर येथे झालेला जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने 12 तासात उघडकीस आणून ड्रायव्हरसह त्याच्या साथीदारास अटक, 50 लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहरात भर दिवसा झालेल्या चोरीच्या घटनेने पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण घटनास्थळी भेट देऊन पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या तपास पथक तयार करून चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू केला. तपास पथकातील पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा प्रकाश चौगुने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून केला असून ते लक्ष्मी टेकडी येथे वैरण गाडीतून येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कोल्हापूर ते बेळगाव हायवे रोडवर असलेल्या लक्ष्मी टेकडी येथे सापळा रचून प्रकाश चौगुले आणि अमित शिंदे यांना त्यांच्याकडील वैरण गाडी नंबर MH 05 A 220 आणि ॲक्सेस मोपेड गाडी नंबर MH 09 DY 1713 यांच्यासह ताब्यात घेऊन त्यांच्या वाहनांची तपासणी केली असता वैरण गाडीच्या डिकीत तीन लॉकर, लहान दोन बॅगा, चाकू, हेल्मेट आणि रेनकोट असे साहित्य मिळून आल्याने याबाबत चौकशी केली असता प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता प्रकाश चौगुले हा फिर्यादी राजीव पाटील यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करीत होता. त्याला राजीव पाटील यांच्या घराची पूर्ण माहिती असल्याने त्याने अमित शिंदे या साथीदाराच्या मदतीने दिनांक 12 जून रोजी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी चोरीतील सर्व मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान्य योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, रुपेश माने, विशाल खराडे, रुपेश माने, अरविंद पाटील, संजय पाडवळ, अमित सर्जे, संतोष बर्गे, कृष्णात पिंगळे, सचिन बेडके.